गुड मॉर्निंग, मी स्कूलला चाललो.
हा तर सकाळ सकाळ ओमचा आवाज खाली गेलेला आहे. ओमला सर्दी झालेली त्यामुळं. तर आता ओमला स्कूलला नेऊन सोडते. ओम आता तयार झालेला आहे. चला उठा उठा, बूट घालायचे तर. आणि इकडं खूप थंडी आहे त्यामुळं मग ओमने आता स्वेटर घातलेलं आहे. ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी सर्व गोड ताईंचं, दादांचं, काकांचं आणि काकूंचं आणि छोट्याशा चिमुकल्यांचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारची आज उत्तर पूजा कशा पद्धतीने मी करणार आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही बाहेरचं वातावरण पाहू शकतात, एकदम ढगाळ असं वातावरण आहे आणि एकदम थंडगार अशी हवा सुटलेली आहे आणि एकदम थंडी आहे आज पण. आणि नवीन दिवसाची नवीन सुरुवात आज व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण गुरुवारची पूजा मांडतो आणि त्या पूजेची उत्तर पूजा आपण आता आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वात आधी स्वच्छ आंघोळ करून घ्यायची, त्यानंतर आपण सकाळ सकाळ आपण आता उत्तर पूजा करून घेणार आहोत आणि दिवा आणि अगरबत्ती आपण आता सर्वात आधी लावून घ्यायची आहे. दिवा आणि अगरबत्ती लावून झाल्याच्या नंतर आपण आता सर्वात आधी हळदी कुंकू लावून घेऊया. महालक्ष्मीला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पा, महालक्ष्मीचं जे पुस्तक आहे त्याला बी हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि स्वतःलाही लावून घ्यायचं आहे. आणि आपण जी पूजा मांडलेली आहे ती पूजा आपण देवी माताला आपण प्रार्थना करायची आहे की जी माझ्याकडून चूक झाली असेल ती मान्य करून घ्या. तर येथे आपण दिवा लावून घेतलेला आहे. तो दिवा पूर्णपणे विझूपर्यंत त्या दिव्याला हात लावायचा नाही. तर महालक्ष्मीला आपण आता प्रसाद दाखवूया. येथे आपण गुळ खोबऱ्याचा प्रसाद दाखवायचा आहे आणि त्यानंतर आपण आता पूजा उचलून घ्यायची आहे. तर या पूजेमध्ये आपण आता जेवढे फुलं ठेवलेले होते ते आपण आता ताटामध्ये काढून घेऊया. त्यानंतर आपण जे विडे ठेवलेले आहेत, खारी, खोबरं, हळकुंड, ते दुसऱ्या पूजेसाठी आपण असेच ठेवायचे आहेत आणि जे नागिनीचे पानं आहेत ते चेंज करायचे आहे दुसऱ्या पूजेमध्ये. तर आपण आता सर्व साहित्य आपण आता साईडला काढून घेऊया. त्यानंतर येथे महालक्ष्मीचं जे पुस्तक होतं ते पुस्तकही आपण आता पूजेमध्ये ठेवलेलं होतं ते आपण आता बाजूला ठेवायचं आहे. त्यानंतर आपण जे प्रसादामध्ये फ्रूट ठेवलेले होते ते फ्रूट आपण सर्वांना वाटायचे. त्यानंतर आपण येथे पाच प्रकारचे पाच फळांचे पानं घेतलेले होते तेही आपण आता काढून घेऊया.
तर या पूजेमध्ये आपण जे पानं फुलं घेतलेले आहे त्याचं विसर्जन आपण एखाद्या कुंडीमध्ये करून घ्यायचं आहे, कारण की कुंडीमध्ये माती खोदायची आणि त्यामध्ये पानाचे आणि फुलांचं विसर्जन करायचं आहे. आणि महालक्ष्मीच्या कथेमध्ये असं सांगितलेलं आहे की पाच ठिकाणी पाच प्रकारचे जे पानं घेतलेले आहेत पाच दिशेने ठेवायचे आहेत असं त्या कथेमध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर आपण जे कलश हलवून घ्यायचा, त्यानंतर मग तो कलश मी पूर्ण उचलून घेतलेला आहे आणि जे आपण जे दागिने घातलेले आहेत तेही काढून घेतलेले आहेत आणि त्या कलशामधलं जे पाणी आहे ते पाणी तुळशीला आणि दुसऱ्या झाडांनाही ओतून द्यायचं आहे. मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजेमध्ये आपण पहिल्या गुरुवारी जे तांदूळ घेतलेले आहेत तेच तांदूळ आपण चार ते पाच गुरुवार येतात महिन्यामध्ये, तर तेवढ्या गुरुवारी आपण हेच तांदूळ यूज करायचे आहेत. त्यानंतर आपण जे वस्त्र घेतलेले आहेत ते आपण झटकून एकदम व्यवस्थित ठेवून द्यायचं आहे, कारण की आपल्याला पुढच्या पूजेला हेच वस्त्र लागणार आहेत रेड कलरचं. त्यानंतर आपल्याला तांदूळही आपण व्यवस्थित गाठीमध्ये बांधून ठेवायचं आहे. त्यानंतर महालक्ष्मीच्या येथे पावले स्वास्तिक काढलेलं आहे, त्यावरतीही हळदी कुंकू लावून नमस्कार करायचा आहे. जेवढ्या आपली पूजामध्ये ज्या चुका झाल्या असतील तेवढे मान्य करून घ्या. त्यानंतर आपल्या घरातल्या देवतांची पूजा करून घ्यायची आहे. तर सकाळ सकाळ आपण जर घरातल्या देवतांची पूजा जर करून घेतली तर घरामध्ये एकदम प्रसन्न असं वातावरण तयार होतं. तर आपली आता घरातल्या देवतांची ही पूजा करून झालेली आहे, एकदम प्रसन्न असं वातावरण घरामध्ये निर्माण झालेलं आहे. एकदम अगरबत्तीचा सुवास हा घरामध्ये दरवळलेला आहे. तर आपली पूजा झाल्याच्या नंतर मला साफसफाई करून घ्यायची आहे. तर पाण्यामध्ये मी आता गंगाजल आणि गोमूत्र टाकून घेणार आहे आणि त्यानंतर आपण आता पूर्ण रूम क्लीन करून घेऊया. मार्गशीर्ष गुरुवारची पूजा येथे आपण खाली मांडलेली होती, त्यामुळं मग साफसफाई म्हटलं आपण आता पूजा उचलल्याच्या नंतरच करून घेऊया. तर येथे आपण पूजा मांडलेली होती, तर तेथे आपण आता पूर्ण क्लीन करून घेऊया. तर अशाच पद्धतीने आपण आता राहिलेल्याही रूममध्ये क्लीनिंग करून घेऊया. क्लीनिंग करण्यासाठी बराच वेळ जातो. अशाच पद्धतीने माझं दररोजचं रुटीन नसतं, परंतु आजची पूजा होती त्यामुळं मग सर्वात आधी आपण पूजा उचलून घेतली, घरातल्या देवतांचीही पूजा केली, त्यानंतर मग पूर्ण रूमचीही क्लीनिंग करायला घेतलेली आहे. तर सकाळी आपण आता मुलांसाठी टिफिन बनवला आणि त्यानंतर आपण आता पूर्ण किचन साफ करून घेतलेला आहे. तर आपल्याला एकदम सोप्या पद्धतीने वांग्याची भाजी बनवायची आहे. चला मग आपण आता वांग्याची भाजी कशी बनवायची ते पाहूया. तर आपल्याला वांग्याची भाजी बनवायची आहे, तर त्यासाठी आपण इथे पाच सहा वांगे घेतलेले आहेत आणि वांग्याची भाजी बनवण्यासाठी आपण आता काय काय साहित्य भाजून घेतलेले आहेत ते पाहूया.
तर येथे मी एक मोठा कांदा उभा कट करून चांगल्या प्रकारे भाजून घेतलेला आहे. त्यानंतर धने आणि येथे मी तरीसाठी काही दोन चार मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडेसे कापून शेंगदाणे, तीळ आणि सर्व गरम मसाले आणि आपल्या भाजीला चांगल्या प्रकारे दाटसरपणा येण्यासाठी येथे थोडेसे डाळ घेतलेली आहे फुटाण्याची. आणि फोडणीसाठी आपण येथे लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर चला आपण आता हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. त्यानंतर आपल्याला नंतर वांगेही कट करून घ्यायचे आहेत. फोडणी देण्यासाठी आपलं आता येथे तेल गरम झालेलं आहे. तर आपण दोन तीन चम्मच तेल घेतलेलं आहे. तर या तेलामध्ये लसणाची फोडणी देऊया. तर लसणाला सोनेरी रंग आलेला आहे. तर यामध्ये कढीपत्ता घालूया. वाटण करून घेतलेलं आहे ते आपण आता परतून घेऊया. तर हे वाटण आपण आता चांगल्या प्रकारे तेलामध्ये परतून घ्यायचं. जोपर्यंत या वाटणाला तेल सुटत नाही तोपर्यंत हे वाटण परतून घ्यायचं. तर यामध्ये आपण आता अर्धा चम्मच हळदी पावडर घालूया. नंतर आपण आता दोन चम्मच कोल्हापुरी मसाला घालूया आणि हे मसाले आपण आता परतून घेऊया. तर यामध्ये आपण कोणत्याही प्रकारचा गरम मसाला रेडीमेड घातलेला नाही, कारण की आपण वाटणामध्येच घातलेला आहे त्यामुळं. तर आपण आता हे चांगल्या प्रकारे परतून घेऊया. तर मसाल्याने चांगलं तेल सोडलेलं आहे. तर यामध्ये आपण आता वांगे टाकूया. या वांग्यामध्ये आपण मीठ भरून घेतलेलं आहे. तर आता आपण मिक्स करून घेऊया आणि पाच मिनिटासाठी आपण आता यावरती झाकण ठेवूया, म्हणजे जेणेकरून पूर्णपणे मसाला हा वांग्यामध्ये शिरला पाहिजे. तर पाच मिनिटं आपण आता हे वांगे परतून दिलेले आहेत मसाल्यामध्ये आणि मसाल्याने बी पूर्णपणे तेल सोडलेलं आहे. तर यामध्ये आपण आता पाणी घालूया. तर येथे आपण गरम पाणी घातलेलं आहे, म्हणजे आपल्या भाजीला चांगली तरी पण येते आणि लवकर भाजी बी तयार होते. तर आपल्याला जेवढं पाणी हवं आहे तेवढं घातलेलं आहे आपण आता. तर आपण आता भाजीमध्ये चवीनुसार मीठ घालूया. तर थोडंच मीठ घातलेलं आहे, कारण की वांग्यामध्ये पण आपण काही मीठ घातलेलं आहे त्यामुळं. आणि खूप सारी कोथिंबीर घालूया. तर आपण आता भाजीला पाच मिनिटासाठी उकळी येऊन देऊया.
तर मार्गशीर्ष गुरुवारची पूजा आपण गुरुवारी करतो आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी उद्यापन कसं करायचं, ज्या नवीन मुली आहेत त्यांना माहीत नसतं, तर अशा मुलींसाठी हा व्हिडिओ एकदम हेल्पफुल ठरणार आहे. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.